लोकसभा निवडणुकीत hatkanangale मतदारसंघ चांगला चर्चेत आला होता. शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुतकर आणि स्वाभिमानी पक्षाचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्यात झालेल्या तिरंगी लढतीत धैर्यशील मानेंनी 13,000 मतांनी बाजी मारत आपला गड राखला. आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी hatkanangale मतदारसंघ पुन्हा सज्ज झालाय. मात्र या मतदारसंघावरून सध्या मविआ चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. hatkanangale विधानसभा मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहिलं तर पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व असणाऱ्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघांमध्ये याची गणना होत होती. मात्र 2004च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राजीव आवाळेंनी जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून इथं काँग्रेसचं वर्चस्व संपवण्याचं काम केलं. त्यानंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत सुजित मिणचेकरांनी hatkanangale विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदा शिवसेनेचा भगवा फडकवला. पुढे 2014 मध्ये झालेल्या तिरंगी लढतीत देखील सुजित मिणचेकर विजयी झाले. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं कमबॅक करत हा मतदारसंघ पुन्हा आपल्या गोटात दाखल केला आणि इथं काँग्रेसचे राजू आवाळे हे आमदार झाले. आता वर्तमानात पाहिलं तर राजू आवाळे पुन्हा एकदा विधानसभेचं मैदान मारण्यासाठी सज्ज झाले. मात्र आवाळेंसाठी यंदाच्या विधानसभेचा पेपर अवघड जाण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीत इथं झालेल्या मतांची आकडेवारी पाहिली तर hatkanangale विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या सत्यजित पाटील सरुतकरांना 88,020 मतं होती, तर शिंदे गटाच्या धैर्यशील मानेंना 1,05,513 मतं होती. म्हणजेच आवाळेंच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार जवळजवळ 13,000 मतांनी पिछाडीवर होता. यामुळे आवाळेंसाठी ही बाब धोक्याची घंटा मानली जाते. शिवाय त्यांच्या उमेदवारीला महाविकास आघाडीतूनच आव्हान उभं राहत आहे. कारण ठाकरे गटाचे माजी आमदार सुजित मिणचेकरांनी इथून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांनी मतदारसंघात भगवा सप्ताह अभियान देखील राबवण्यास सुरुवात केली आहे. शिवाय गेल्या वेळेस पराभव जरी झाला असला तरी मतदारसंघात त्यांनी आपला जनसंपर्क कमी होऊ दिला नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता याचा विचार केला तर आगामी काळात या मतदारसंघावरून महाविकास आघाडीत संघर्षाची ठिणगी पडू शकते. याला कदाचित जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला आलाच तर उमेदवारीसाठी मिणचेकर हे शिवसेना शिंदे गटात देखील जाण्याची शक्यता आहे. मधल्या काळात त्यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत बैठक झाल्याची बातमी देखील समोर आली होती. मात्र अजून तरी ते ठाकरे सोबतच असून विधानसभा निवडणुकीची तयारी करतात. आता दुसऱ्या बाजूने जर बोलायला गेलं तर राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाची भूमिका देखील इथं महत्वाची असणार आहे. कारण हा भाग राजू शेट्टींच्या प्रभावात असलेला भाग असून नाही म्हटलं तरी त्यांच्या 30 ते 40 हजार मतं hatkanangale विधानसभा मतदारसंघात आहे. मात्र सध्या तरी राजू शेट्टी हे महायुती आणि मविआपासून समांतर अंतर ठेवणे. तर यावर्षी तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.